विजयादुर्गा संस्थान आणि विजयादुर्गा सांस्कृतिक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केल्या जाणाऱ्या या ब्रह्मचर्याश्रम वर्गात आणि त्याच्या उद्घाटन सोहळ्याला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपलं स्वागत करताना मला खूप आनंद होतोय. आलेलं नाही म्हणजे नववीचे विद्यार्थी असतील किंवा त्याच्यावरचे विद्यार्थी असतील तरी सुद्धा पालकांची अशी अपेक्षा आहे की किमान जेवढे दिवस त्यांना पाठवता येतील तेवढे दिवस.
बिपिन, ये ये रे, ये रे. पालक प्रतिनिधी.
हा पूर्ण प्रवास आठवतो. एक 2 मिनिटं बोलेन, जास्त बोलणार नाही, कारण तुम्ही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये असं वाटतं मला बघून. काही लोकांच्या चेहऱ्यावरती हास्य आहे, बरोबर? हसा, कारण एकदम धीरगंभीर होतं, त्यामुळे थोडंसं हलकं फुलकं बोलून पुढे जाऊया. सहज बघा, दुपारी बसलो होतो गुगल फॉर्म घेऊन आणि बघितलं की प्रथम वर्षाचे विद्यार्थी किती, द्वितीय किती, तृतीय किती आणि चतुर्थ किती. आणि बहुतेक विद्यार्थी सिनियर विद्यार्थी आहेत, बरोबर गुरुजी? म्हणजे मुद्दामहून हे आकडे काही सांगायची गरज इथे लागते की एकदा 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 एक विद्यार्थी इथं आला की मग 3-4 वर्ष सहज आणि सलग येतो, हे या वर्गाचं वैशिष्ट्य आहे. आणि हे सहज नाही घडत, कारण प्रथम येताना तो त्या मुलाला तुम्ही कदाचित म्हणजे काय म्हणूया त्याला, दामून दपटून आणला असेल, फोर्सफुली आणला असेल, पण दुसऱ्या वेळी तो मुलगा स्वतःहून येतोय, कारण दुसऱ्या वेळी आपण हे करू नाही शकत. त्यामुळे 4 वर्ष सलग विद्यार्थी येतो, यातच या वर्गाचं यश आणि यशस्वीता आली असं मला म्हणायचं आहे. आणि या माझ्या मताशी तुम्ही सगळेजण सहमत असाल. श्री विजयादुर्गा देवस्थान आणि विजयादुर्गा सांस्कृतिक मंडळ संयुक्तपणे गेली 25 वर्ष, म्हणजे यंदा 26वं वर्ष, हा वर्ग सातत्यानं आयोजित करत आलंय. आणि इथले आमचे सदस्य मागे बसलेत, प्रदीप जठार, सुभाष उमर्ये, श्री खेडेकर, हे सगळी मंडळी सुरुवातीपासून या मंडळाशी आणि या उपक्रमाशी जोडलेली आहे.
ब्रह्मचारी म्हणजे मुंज झाल्यानंतर की जी आपल्या मुलांना जीवनाची दशा आणि दिशा दाखवते. सो जास्त वेळ घेत नाही, गुरुजींना विनंती करतो की त्यांनी मुलांना मार्गदर्शन करावं.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. सर्वप्रथम मी श्री विजयादुर्गा देवस्थान आणि श्री विजयादुर्गा सांस्कृतिक मंडळ यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो, कारण गेली 26 वर्ष हे कठीण काम, जोखमीचं काम आहे हे, अशा बटूंना तयार करणं आणि आपले संस्कार पुढे नेणं, खरोखरच हे त्यांचं अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा. इथं जमलेल्या पालकांनाही मी त्यांचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो की त्यांनी आपल्या पाल्याला या ठिकाणी अभ्यासासाठी ठेवलेला आहे या वासंतिक वर्गामध्ये, आपल्यापासून दूर. त्यामुळे आपलंही अभिनंदन, विद्यार्थ्यांचंही विशेष अभिनंदन की ते मोठ्या आवडीने या ठिकाणी शिकायला आले. आता नेहमीच असा प्रश्न असतो की हा असा जो वर्ग आहे किंवा ही जी संध्या आहे म्हणा, पूजा आहे, हे षोडश संस्कार, किमान सगळे वेद जरी आपण शिकलो नाही तरी किमान थोडे संस्कार आणि त्याच्यातले पूजा विधी वगैरे आपल्याला यावेत, सूक्त यावीत, माहीत असावं. हे असं का, असा प्रश्न या विद्यार्थ्यांचा पालकांना असेल घरी की आम्ही का शिकायला पाहिजे हे सगळं, आता काय त्याचा उपयोग आहे वगैरे वगैरे. शाळेमध्ये मला प्रश्न विचारतात विद्यार्थी, आणि खरं म्हणजे पालकांनी या प्रश्नाचं समाधानकारक त्यांना उत्तर दिलं पाहिजे, तरच ही आपली संस्कृती टिकणार आहे. कारण कसं आहे, आज NEP प्रमाणे जर पाहिलं तर संस्कृत हा गौण झालाय हो विषय.
R1 Marathi आणि कोकणी कंपल्सरी केलंय, R2 English compulsory केलंय आणि R3 मध्ये हिंदी आणि संस्कृत असे विषय आणून ठेवलेले आहेत. मग विद्यार्थ्यांनी करायचं काय? संस्कृत घ्यायचं की हिंदी घ्यायचं? हिंदी राष्ट्रभाषा राष्ट्रभाषा म्हणून घ्यायला जातात. मग विद्यार्थी प्रश्न विचारतात की आम्ही संस्कृत का घ्यावं? म्हटलं धर्म टिकवण्यासाठी. धर्म म्हणजे काय असे प्रश्न असतात. आता धर्म म्हणजे काय आपलाही असेल प्रश्न, नाही? हे समोर बसलेत बटू सगळे, काय हा धर्म आहे? मग त्याला समजावून सांगायला पाहिजे. धारयती ती धर्म, जो धारण सगळ्या गोष्टी जो धारण करतो तो धर्म आहे. पृथ्वी सगळ्याला धारण करते आणि या पृथ्वीला सुद्धा धारण करणारा आपला धर्म आहे. धर्म हा एकच आहे, वैदिक सनातन हिंदू धर्म असं त्याला म्हणतात. एकच धर्म आहे. बाकीचे जे आपण म्हणतो ना ते धर्म हा शब्द लावतो त्याला फक्त, ते धर्म नाहीये, ते पंथ आहे. आपण त्याला धर्म असा शब्द लावतो. आता धारण करतो, धर्म सगळं धारण करतो म्हणजे काय करतो? वेदोखिलो धर्म मूलम असं म्हटलेलं आहे. वेद हे धर्माचं मूळ, अखिल धर्माचं मूळ काय आहे? वेद आहे. आता वेद हे अखिल धर्माचं मूळ कसं काय? आता बघा, हा सनातन धर्म सोडला, वेद सोडला, तर बाकीच्या धर्मांची तुम्ही पुस्तकं घ्या, जी धार्मिक पुस्तकं असतील, त्याच्यामध्ये किती विषय हाताळले आहेत तुम्ही बघा. गणित आहे का? आपण ज्याला सायन्स म्हणतो, विज्ञान आहे का? फिजिक्स आहे का? बघा, वेद बघा, नाही तर वेदामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी सापडतील. वैदिक गणित, आयुर्वेद, स्थापत्यशास्त्र, वास्तुशास्त्र, तुम्ही बघा असे कितीतरी विमानशास्त्र सुद्धा तुम्हाला सापडेल. भरद्वाज मुनींचं विमानशास्त्र सुद्धा या वेदामध्ये सापडेल. मग वेद हे तेवढेच महत्वाचे आहेत, हा धर्मही तेवढाच महत्वाचा आहे आणि हा टिकवणं हे आपलं कर्तव्य आहे. आता हे टिकवायचं कसं काय, हा एक प्रश्न येतो. हे विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे की आपण टिकवायला पाहिजे हे वेद. विद्यार्थ्यांना कसं कळावं की आपण कसे टिकवावेत? वेदामध्ये बघा तुम्ही मुद्दाम, वेदामध्ये हे वेद टिकावेत म्हणून आपल्या ऋषींनी काय मजा केली आहे. ते नुसतं संस्कृत बोलत बसले नाहीत, त्यांनी काय मजा केली आहे. या वेदामधल्या ज्या ऋचा आहेत ना, ऋचा ज्याला आपण वैदिक पाठांतर करताना सहस्र शीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद हे जे काही म्हणतो त्याला ऋचा म्हणतात. एक एक ऋचा.
ही जी ऋचा आहे ती संगीतबद्ध केलेली आहे, लयबद्ध केलेली आहे. त्याला काहीतरी वृत्त छंद असा लावलेला आहे की जेणेकरून ती आपल्या जिभेवर सतत नांदेल. लयबद्ध केलेलं आहे सगळं. आता हे लयबद्ध का केलं की आपल्या जिभेवर ते नांदावं नेहमी, म्हणून ते लयबद्ध केलं. पद्य रूपामध्येच पूर्वीच्या रचना आहेत. तुम्ही 11व्या शतकातले आपले दस्तऐवज जरी काढून पाहिले, राजांचे दस्तऐवज ज्याला आपण कॉपर प्लेट्स म्हणतो, शिलालेख म्हणतो, ते सुद्धा पद्य रूपामध्येच आहेत. स्वदत्ताम परदत्ताम वा यो हरेच्च वसुंधराम षष्टी वर्ष सहस्राणी विष्टायां जायते कृमी, अशा प्रकारची वाक्य ती पद्य रूपामध्येच सगळी दिलेली आहे. जे शासन करण्यात आलं, मनुस्मृती बघा तुम्ही पद्य रूपामध्येच आहे. आपण स्तोत्र म्हणतो, पद्य रूपामध्येच आहे. हे पद्य रूपामध्ये का केलंय आणि ते आपण पाठ का करावं, ते म्हणावं का, ते शिकून घ्या का, कशासाठी घ्यावं? एक गोष्ट सांगतो शेवटी. बघा, काही वर्षांपूर्वी आपण पारतंत्र्यामध्ये होतो, स्वतंत्र नव्हता आपला देश 18व्या शतकात म्हणा. आणि मॅक्स मुल्लर नावाचा एक ब्रिटिश, इंग्लंडमधला, युरोपमधला, त्याने भारतीय संस्कृती आणि भारत या विषयावर भरपूर अभ्यास केला होता. आणि त्या सरकारने त्या काळी काही गव्हर्नर्सची तुकडी त्याच्या समोर आणून बसवली की तुम्हाला भारतात पाठवणार आम्ही, त्यावेळी भारताबद्दल काहीतरी जाणून घ्या. मॅक्स मुलरनी त्यांना विचारलं की तुम्हाला भारताबद्दल काय माहीत आहे? त्यातील काही जणांनी उत्तरं दिली की भारत हा असा देश आहे जिथं वाघ आणि साप आहेत वगैरे. मॅक्स मुलरने म्हटलं तुम्हाला काही माहीत नाही, काही माहीत नाही. मग त्याने दुसरा प्रश्न विचारला की बायबल म्हणा किंवा कुराण म्हणा, असे जे ग्रंथ आहेत, धार्मिक ग्रंथ, ते जर नष्ट झाले तर काय होईल? तर काही जणांनी उत्तर दिली तर ते धर्म नष्ट होतील. मग मला सांगा, वेद ही पुस्तकं जी आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद वगैरे जी उपनिषद, ही पुस्तकं समजा आपण नष्ट केली तर काय होईल? साहजिकच उत्तर आलं, हिंदू धर्म नष्ट होईल. त्यांनी म्हटलं मग खरोखरच तुम्हाला भारताबद्दल काही माहित नाही. भारतामध्ये असा एक समाज आहे त्याला ब्राह्मण म्हणतो. तो समाज असा आहे की तुम्ही पुस्तकं कितीही जरी नष्ट केली तरी हे जे वेद आहेत ना, ते त्यांच्या जिभेवर आहेत.
तिथला एखादा जरी ब्राह्मण शिल्लक राहिला तर त्यांची संपूर्ण संस्कृती ही कायम टिकणारी आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून हे वेद जे आहेत ना ते आपण पाठ केले पाहिजेत. नाहीतर कोणी हे वेद कशाला पाठ करायला पाहिजे, पुस्तकामध्ये सगळं आहे, पाठ कशाला करायला पाहिजे? तर एक कवी सांगतो, केयूराणि न भूषयंती पुरुषम हारान चंद्रोज्ज्वलाः न स्नानन्न विलेपनन्न कुसुमन नालंकृता मूर्धजाः वाण्येका समलंकरोति पुरुषम या संस्कृता धार्यते क्षीयन्ते खिलभूषणानि सततम वाग्भूषणम भूषणम. याचा अर्थ काय, तर आपण दागदागिने, वस्त्र, आंघोळी केल्या, अत्तर मारली, ह्या सगळ्या गोष्टी आपण फुलं धारण केली म्हणजे पुढे आपण थोडासा आणखीन विचार करू, पुस्तकं वगैरे पुष्कळ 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 तयार केली गेली, पण ह्या सगळ्या ज्या वस्तुरूपामध्ये असलेल्या गोष्टी आहेत ते क्षीयन्ते म्हणजे एक ना एक दिवस नष्ट होणार आहेत. केवळ वाणी ही अशी आहे ते कायम टिकणारं भूषण आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आपण हे वेद पाठ केले पाहिजेत. अशा सांस्कृतिक आणि वर्गांना आपण गेलं पाहिजे आणि आपली संस्कृती टिकवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता विद्यार्थ्याचा फक्त एकच मी धर्म सांगतो, 5 गुण विद्यार्थ्यांचे विद्यार्थ्यांसाठी म्हणून सांगतो, कारण त्यांनी आपल्या आई वडिलांपासून आता काही दिवस आपण दूर राहणार आहोत म्हणून दुःखी वगैरे होऊ नये. ही इथे राहण्याची, पाठशाळेमध्ये राहण्याची मजाच वेगळी आहे. आम्ही 7-7 वर्ष राहिलो, मजाच वेगळी. आठवण आठवण तुम्हाला पुढे मोठ्या मोठेपणी आठवणीत राहणार हे दिवस तुमच्या. बघा, विद्यार्थ्याचं जीवन कसं असावं, काकदृष्टी. आता तुम्ही अभ्यासाला बसणार आहात, दृष्टी कशी पाहिजे? कावळ्यासारखी दृष्टी पाहिजे. कावळा कसा बघतो बघा, असा बारीक, म्हणून पिंड सुद्धा त्याने न्यायला पाहिजे असा आहे. त्याला अतिशय सूक्ष्मातलं दिसतं असं शास्त्रज्ञ सांगतात. लक्षात आलं की नाही? काकदृष्टी, बकत ध्यानम, बगळ्यासारखं ध्यान असायला पाहिजे. बगळा कसा ध्यान लावून बसतो तसं ध्यान लावता आलं पाहिजे, प्रयत्न करायला पाहिजे तुम्ही. काकदृष्टी, बकत ध्यानम, श्वान निद्रा, झोपा काढायच्या नाहीत. श्वान निद्रा म्हणजे काय? कुत्रा बघितलाय किती वेळ झोपलेला असा मध्ये मध्ये पेंगतो दुपारच्या वेळी, बरोबर की नाही? श्वान निद्रा, खूप झोपा काढायच्या नाहीत. आणि पुढे काय? अल्पाहारी, भरपूर खायचं नाही, अभ्यास होत नाही, आळस येतो. खायला मिळणार व्यवस्थित, पोटभर खायचं, जास्त ताटात पण घ्यायचं नाही, जास्त खायचं पण नाही. का? अल्पाहारी. आणि त्याच्या पुढे बघा, गृहत्यागी. घरात राहून ही विद्या प्राप्त होत नाही, त्यामुळे गृहत्यागी. थोडे दिवस का होईना पण घराचा त्याग करा आणि अनुभव घ्या आणि ही संस्कृती टिकवा.
विजयादुर्गा सांस्कृतिक मंडळ आणि विजयादुर्गा देवस्थान यांनी मला आवर्जून इथं बोलवलं, प्रमुख अतिथीचा सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचं मनःपूर्वक आभारी आहे. धन्यवाद, कृतज्ञता व्यक्त करतो आपलीही. आपणही माझे चार शब्द ऐकले त्याबद्दल आपल्यालाही धन्यवाद आणि थांबतो.
नमस्कार. जास्ती वेळ घेत नाही, थोडीशी औपचारिकता आहे तेवढी आपण हे करूया.
अजून काही प्रकल्प आहे का पाईपलाईन मध्ये संगीताचे?
समारोप वगैरे वेळ येतोय, तर जे इथे पूर्ण कार्यक्रम हा होईपर्यंत इथे राहिल्यामुळे त्यांचेही मी आभार मानतो.